नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मधमाशांच्या हल्ल्यात सहा महिला जखमी, Lakhandur तालुक्यातील घटना. शेतात काम करीत असताना मधमाशांनी केलेल्या हल्ल्यात सहा महिला मजूर जखमी झाल्याची घटना आज मंगळवार दिनांक 16 जानेवारी रोजी Lakhandur तालुक्यातील डांबीविरली येथील शेतशिवारात सकाळच्या सुमारास घडली आहे. डांबीविरली येथील होमराज बोराडे यांच्या शेतात मुंग पिकाची काढणी करण्याकरिता काही महिला मजूर गेल्या होत्या. आज मंगळवार रोजी सकाळी 10 ते 11 वाजताच्या दरम्यान शेतात काम करण्यात व्यस्त असलेल्या महिला मजुरांवर अचानक मधमाशांनी हल्ला चढविला. यात सरिता रामाजी राऊत, कानोपात्रा राकेश राऊत, देवला शहारे, किरण हिरालाल शहारे, वनिता हिरालाल शहारे, लता बुराडे या महिला जखमी झाल्या. घटनेची माहिती मिळताच सर्व जखमींना Lakhandur येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. रुग्णालयात सर्व जखमींवर तातडीने उपचार करण्यात आले असून सर्व जखमी महिलांची स्थिती समाधानकारक असल्याची माहिती आहे. यावेळी पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत यांनी ग्रामीण रुग्णालयात जखमी महिलांची भेट घेऊन आस्थेने विचारपूस केली आहे.